कॉलेज कॉर्नरची लव्हस्टोरी भाग दोन. कॉलेजमध्ये आता आकाश आणि समृद्धीची जोडी चांगलीच रुळली होती. आकाश जिथे दिसेल तिथे समृद्धीचा कान पकडायचा किंवा तिला चिडवण्यासाठी काहीतरी नवीन कारण शोधायचा. समृद्धीही त्याला तोंडीस तोंड उत्तर द्यायची. त्यांच्या भांडणातही एक प्रकारची निरागसता आणि जिव्हाळा होता. एकदा कॉलेजमध्ये फेस्ट जवळ आला होता. प्रत्येक ग्रुप आपापल्या परफॉर्मन्सच्या तयारीला लागला होता. समृद्धी आणि तिच्या मैत्रिणींनी एक डान्स परफॉर्मन्स घ्यायचं ठरवलं होतं. डान्स प्रॅक्टिससाठी रोज संध्याकाळी त्यांना कॉलेजमध्ये थांबायला लागायचं. एक संध्याकाळी डान्स डान्स प्रॅक्टिस संपल्यावर समृद्धी आणि तिच्या मैत्रिणी निघायला लागल्या. बाहेर अंधार पडायला लागला होता. यार, माझी स्कूटी बंद पडली वाटतं, समृद्धी वैतागून म्हणाली. कितीही प्रयत्न केले तरी स्कूटर काही सुरू होत नव्हती. आम्ही ऑटो करून जातोय, तू काय करणार आहेस? मैत्रिणीने विचारले. मी बघते काहीतरी, तुम्ही जा, समृद्धी म्हणाली. मैत्रिणी निघून गेल्या आणि समृद्धी एकटीच स्कूटीजवळ उभी होती उभी राहिली. तिने परत एकदा किक मारली, पण काही उपयोग झाला नाही. ती उदास होऊन स्कूटरच्या सीटवर बसली. तेवढ्यात, काय मग, अजून घरी जायला घरी निघाला नाही वाटतं, असा आवाज तिच्या कानावर पडला. तिने वर पाहिले तर समोर आकाश सायकल घेऊन उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखंच हसू होतं. माझी स्कूटर बंद पडलीय, समृद्धीने वैतागून सांगितलं. अरेच्चा, मग काय करायचं? आकाशने विचारले. माहीत नाही, घरी कसं जायचं तेच कळत नाहीये, समृद्धी चिंतेत म्हणाली. थांब, मी बघतो. कदाचित काहीतरी किरकोळ प्रॉब्लेम असेल. आकाश सायकल बाजूला लावून स्कूटरकडे गेला. त्याने हँडल, चॉक सगळं काही तपासलं. मग थोडं वाकून इंजिनकडे पाहिलं. अगं, पेट्रोल संपलंय, आकाश हसला. समृद्धीने कपाळावर हात मारून घेतला. अरे देवा, मी तर विसरूनच गेले होते. टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. चला, माझी सायकल आहे, मी तुला सोडून देतो, आकाश म्हणाला. समृद्धीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. सायकलवर? पण काही पण नाही, चल पटकन, अंधार व्हायला लागलाय. आकाशने सायकल पुढे केली. समृद्धीला थोडं संकोच वाटला, पण दुसरा पर्याय नव्हता. ती सायकलच्या मागच्या सीटवर बसली. सुरुवातीला ती थोडी अवघडल्यासारखी बसली होती. आकाशने सायकल चालवायला सुरुवात केली. कॉलेजच्या गेटमधून बाहेर पडल्यावर थंड वारा त्याच्या चेहऱ्यावरून जात होता. अगं, तू इतकी शांत कधी असतेस का? आकाशने तिला चिडवत विचारले. समृद्धी हसली. मला काय माहीत, तू तर कधी शांत बसत नाहीस. आकाशही हसला. रस्ता शांत होता. आकाशात तारे लुकलुकत लुकलुकू लागले होते.
समृद्धीला आकाशच्या सायकलवर बसून खूप वेगळं वाटत होतं. सुरुवातीला सुरुवातीचा अवघडले अवघडलेपणा कमी झाला होता आणि तिला एक प्रकारची सुरक्षितता दा जाणवत होती. ती आकाशच्या खांद्यावर थोडी टेकली. आकाश, thank you, समृद्धी हळूच म्हणाली. कशाबद्दल? आकाशने न पाहताच विचारले. आज तू खूप मदत केलीस, समृद्धी म्हणाली. अरे, यात काय एवढं? आपण मित्र नाही का? आकाश सहन सहजपणे म्हणाला. मित्र या शब्दाने समृद्धीच्या मनात काहीतरी हलकं झालं. मैत्रीपेक्षा थोडं जास्त असलेल्या नात्याला मित्र म्हणणं तिला जास्त वेगळं वाटतं. पण ती काही बोलली नाही. आकाशने तिला तिच्या घराच्या जवळ सोडलं. तू काळजी करू स्कूटरची, मी उद्या मेकॅनिक घेऊन येतो. आणि आकाश म्हणाला. नको नको, मी बघते, समृद्धी म्हणाली. मी आता तुझ्याशी वाद घालणार नाही. मी येतोय म्हणजे येतोय, आकाशने हसत म्हटलं. समृद्धीला त्याच्या हट्टी स्वभावाची सवय झाली होती. ठीक आहे बाबा, ती हसली. आकाश सायकल घेऊन परत गेला. समृद्धी त्याला जाताना पाहत राहिली. आज पहिल्यांदाच तिला आकाशबद्दलचा तिचा राग, वैताग कुठेतरी कमी झाल्यासारखा वाटला. त्याच्या सततच्या चिडवण्यामागे एक खरी काळजी आहे हे तिला जाणवलं. तुम्हाला हा भाग कसा वाटला? पुढच्या भागात काय घडायला हवं असं तुम्हाला वाटतं?